तर सर्व गुण पैशाला येऊन चिटकत असतात महाराज. सर्वे गुणा कांचनमा श्रयंते. नवे नवे काटा चुभा अमीर को दौडे लोक हजार, निर्धन गिरा पहाड से कोई न जावे तार. श्रीमंताच्या पायात काटा बोचला, त्याला अनेक लोक विचारतात, काय झालं हो, पायात काटा बोचला. पायात काटा बोचल्याने काही तो मरत नाही, तरी सर्व लोक त्याला येता जाता विचारतात, बरा आहे का पाय, बरा आहे का पाय, बरा आहे का पाय. आणि एखाद्या गावामध्ये, एखाद्या झोपडपट्टीमध्ये एखाद्याची एकुलती एक मुलगी त्या ठिकाणी मरण जरी पावली ना, तरी त्यांच्या घरी कोणी सांत्वन करायला जात नाही. एखाद्या झोपडपट्टीत एखादी कोणी कोणी मेलं तर जातो का आपण सांत्वन करायला? नाही. निर्धन गिरा पहाड से कोई न जावे तार, त्या ठिकाणी कोणी जात नाही. श्रीमंताच्या पायात काटा बोचला तरी जगाला दुःख होतं. अरे आमच्या शेतकऱ्याकडे बघा जरा, शेतकऱ्याच्या पायातला काटा शेवटी स्मशानातच जळतो, त्याला काटा काढायला वेळ मिळत नाही. समजा आपल्या पायात जर काटा रुतला, शेतामध्ये समजा तुम्ही आहात आणि पायात जर काटा रुतला तर तुम्ही काटा काढायला घरी सुई घ्यायला येता का धावत धावत? मग कशाने काढता काटा? हा, म्हणजे त्यामध्ये तुम्ही पटाईत आहात. काट्याने काटा काढण्यात हिंगणघाटचे लोक पटाईत आहेत. काट्यानेच काटा काढल्या जातो. आणि म्हणून आमच्या शेतकऱ्याला मात्र काटा काढायला सुद्धा वेळ मिळत नाही, त्याचा काटा स्मशानातच पायात जडतो. पण श्रीमंताच्या पायात जर काटा बोचला तर त्याला 10 वेळा विचारल्या जातं. अरे गुजराती भाषेमध्ये एक म्हण आहे, पैसा वाळ्याने बकरी मरे तो बधे गाव में जाणी, गरीब की छोकरी मरे कोई न जानी. पैसेवाल्याची बकरी मेली तरी गावाला दुःख होतं. वाईट झालं हो. पहिल्याच पानावर, पहिल्याच पेपरमध्ये त्या ठिकाणी फोटो आला बकरीचा. काय झालं? बकरी मेली. बकरी जेवढ्या रुपयाची मेली ना त्याच्यापेक्षा डबल न पैसे लागतात. सांत्वन करणारे जे लोक आहेत ना त्यांना चहा पाण्याचा खर्च लागतो. पण दुःख झालं जगाला का? बकरी श्रीमंताची होती, एखाद्याची मुलगी मरण पावली झोपडपट्टीत, कोणी सांत्वन करायला जात नाही, कारण बकरी श्रीमंताची आहे, मुलगी गरीबाची आहे. दोघंच मायबाप रडले रात्र दिवस. दुसऱ्या दिवसपर्यंत सकाळपर्यंत त्या मुलीला त्या ठिकाणी घरी ठेवलं, कोणी आलं नाही. बापाने मुलीला घेतलं खांद्यावर एकटा स्मशानात घेऊन गेला, स्वतः खड्डा खोदला, मुलीला पुरवलं. घरी येऊन दोघंच मायबाप रडले, पण कुणी सांत्वन करायला गेलं नाही. याला कारण दुसरं काहीच नाही, कारण एवढंच आहे, बकरी श्रीमंताची आहे, मुलगी गरिबाची आहे. आज या जगामध्ये श्रीमंताच्या आणि गरिबाच्या प्रत्येक गोष्टी वेगळ्या वेगळ्या असतात. श्रीमंत लोकांचं खाणंपिणं वेगळं असतं, गरिबांचं खाणंपिणं वेगळं असतं, राहणीमान वेगळं असतं. फक्त अजून स्मशानात फरक पडला नाही तेवढं बरोबर आहे. आणि म्हणून पैसा जरूर माणसाच्या जवळ असावा. या पैशानुसार माणसाची नावं बदलतात, या पैशानुसार माणसाची समाजात किंमत बदलते. परंतु पैसाही मिळवत असताना कसा मिळवायचा आहे, तुकोबारायांनी फार गोड वर्णन केलेलं आहे. जोडोनिया धन उत्तम व्यवहारी, जोडोनिया धन उत्तम व्यवहारी,
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे,
जोडोनिया धन उत्तम व्यवहारी, जोडोनिया धन उत्तम व्यवहारी,
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे.
उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी, जोडोनिया धन उत्तम व्यवहारी, जोडोनिया धन उत्तम व्यवहारी.
उदास विचारे वेच उदास विचारे वेच जोडोनिया उत्तम व्यवहारे, जोडोनिया उत्तम व्यवहारे.
जोडोनिया धन उत्तम व्यवहार. तुकोबाराय म्हणतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी. उत्तम मार्गाने धन मिळवा आणि उत्तम मार्गामध्येच खर्च करा. कारण सज्जन का धन जात है साधू संत फकीर, और दुर्जन का धन जात है डॉक्टर, चोर और वकील. जर सत्कर्मामध्ये आम्ही दान केलं नाही ना, सत्कार्यामध्ये जर आम्ही दान केलं नाही, तर मग आपल्या मागे बीपी, शुगर ह्या सर्व दवाखाना लागून जातो महिन्याचा. नाही सत्कर्मात करतात, कमीत कमी दवाखान्यात तरी दान करा. पण या तीन कोटपासून सावध राहिलं पाहिजे. कोणता कोणता? काळा, पांढरा आणि खाकी. हे लुबाडणारेच लोक आहेत महाराज. पोलीस स्टेशनमध्ये जा, पैसा लुबाडण्याचंच काम आहे तिथे. काळा कोट वकिलाचा, वकिलाकडे तुम्ही जा, पहिल्यांदा त्याची फी त्या ठिकाणी द्यावी लागतो. केस जिंकाल की नाही? अरे केस या कोर्टाची पायरी माणसाने कधीच चढू नये. ज्याने कोर्टाची पायरी जो चढला तो कंगाल झाल्याशिवाय राहत नाही. तिसरं आहे डॉक्टर. 1000 रुपयाचं इंजेक्शन तुम्हाला 50,000चं दिल्या जातं. कोरोनामध्ये तर यांनी एवढी कमाई केली, एवढी कमाई केली की काही विचारू नका. म्हणून या तीन कोटपासून थोडं सावध राहिलं पाहिजे आणि दूर पण राहिलं पाहिजे. म्हणून उत्तम मार्गाने धन मिळवायचं आहे आणि उत्तम मार्गामध्ये खर्च करायचंय. दान केलं पाहिजे माणसाने. का? दान से धन की शुद्धि होती है, स्नान से तन की शुद्धि होती है और ध्यान से मन की शुद्धि होती है. इसलिए स्नान तो हम करते ही हैं, ध्यान भी करना चाहिए और दान भी करना चाहिए. कारण भगवान परमात्म्याने दिलंय ना महाराज, तर मग आपण दान केलं पाहिजे. काही लोक मोठ्या स्वाभिमानाने म्हणतात, भगवान जब देता है ना तो छप्पर फाड़ के देता है. सही बात है, भगवान जब देता है तो छप्पर फाड़ के देता है, लेकिन जब लेता है तो सर पर छप्पर भी नहीं रखता. ये भी ध्यान में रखना चाहिए. जेव्हा देतो उदार अंतकरणाने देतो, पण घेतो ना, पैसाची गोष्ट अशी आहे महाराज, यायला लागलं की नारळाच्या पाण्यासारखं येतं आणि जायला लागलं की कवठातल्या फळासारखं जातं. तुम्ही म्हणाल कसं?
नारळ जर तुम्ही फोडलं तर त्यामध्ये जवळपास ग्लासभर पाणी निघतं. कोणी नेऊन टाकलं आतमध्ये पाणी नारळाच्या? आपण नेऊन टाकलं नाही. नारळात पाणी कसं आलं हे नारळालाही सांगता येत नाही. तसं काही लोकांकडे पैसा कसा येतो त्याचं त्यालाही कळत नाही. मायबापाकडे भरपूर प्रॉपर्टी असते, तिकडे सासूरवाडीला एकटाच जावाई असतो, तिकडचं पण येतं, एखादा दत्तक घेऊन घेतो, सगळ्यांचं मिळून जातं त्याला. यायला लागलं की नारळाच्या पाण्यासारखं येतं, जायला लागलं की कवठातल्या फळासारखं जातं. बघा, असं म्हणतात हत्तीने जर कवठाचं फळ खाल्लं तर तो चावून चावून खात नाही, तो तसाच गिळून घेतो. बरं, गिळल्यानंतर काही हरकत नाही, पण दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला ते फळ बाहेर पडतं ना, त्यावेळेला जसं खाल्लं होतं तसंच बाहेर पडतं. मग तुम्ही म्हणाल याला काय अर्थ आहे, जसं खाल्लं तसंच बाहेर पडलं. हत्तीने फळ चावून खाल्लं नाही, तसंच गिळलं, तसंच खाली पडलं. पण तुम्ही जर ते कवठाचं फळ बोडून बघाल ना तर आतमध्ये काहीही राहिलं नाही. मग आतमधला गर गेला कुठे हे हत्तीला सुद्धा सांगता येत नाही. तसं काही लोकांचं कसं जातं हे त्याचं त्यालाही कळत नाही. आजार तरी मागे लागतात, काहीतरी मागे लागतं, काहीतरी कोर्ट कचेरीचे मार्ग मागे लागतात आणि कसं जवळचं धन निघून जातं हे त्याचं त्याला कळत नाही. यायला लागलं की नारळाच्या पाण्यासारखं येतं, जायला लागलं की कवठाच्या फळासारखं जातं. म्हणून पैसा चांगल्या मार्गाने मिळवावा आणि चांगल्या मार्गामध्ये खर्च करावा. दान केल्याने ते धन शुद्ध होत असतं. जसं एखाद्या पात्रामध्ये आपण पाणी जर खूप दिवस साचून ठेवलं ते पाणी चांगलं राहतं का? नाही. पाणी वरचेवर बदलावं लागतं की नाही? तसं धन जे आहे हे वरचेवर त्या ठिकाणी चांगल्या सत्कार्यामध्ये खर्च केलं पाहिजे, सत्कार्यामध्ये दान केलं पाहिजे. म्हणून आज भगवान शिव भोलेनाथ सांगतात भगवान विष्णूला की पैशाशिवाय या जगात काहीही शक्य होत नाही, पैशाशिवाय या ठिकाणी जगाचं पालन होऊ शकत नाही. म्हणून ही पैशाची जी देवता आहे लक्ष्मी, ही मी तुम्हाला प्रदान करतोय. बोलिये विष्णू नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की
जय.
म्हणून त्या ठिकाणी लक्ष्मी विष्णू नारायणाच्या स्वाधीन केली. आणि असं म्हणतात की भगवान शिव ब्रह्मदेवाच्या भ्रुकुटीपासून एक अवतार धारण करतात, त्याचं वर्णन काल आपण पाहिलं, तो म्हणजे रुद्रावतार. आणि रुद्राचा विवाह कोणाबरोबर झाला? सती मातेबरोबर झाला. असं ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला शौनक ऋषी सूतजी महाराजांना प्रश्न विचारायला लागले, महाराज तुम्ही तीन देवांचे विवाह झाले हे सांगितलं, भगवान विष्णूचा विवाह लक्ष्मी मातेबरोबर झाला, त्यानंतर ब्रह्मदेवाचा विवाह ब्रह्माणी बरोबर झाला, भगवान रुद्राचा विवाह सती बरोबर झाला आणि सती बरोबर झाल्यानंतर भगवान शिव सतीला घेऊन कैलासात निघून गेले. असं जेव्हा सांगितलं तेव्हा शौनक ऋषी प्रश्न विचारतात की महाराज, की भगवान शिव, काल जर आपण या ठिकाणी वर्णन केलं होतं की भगवान शिव आणि जगदंबेची नगरी कोणती होती, काल आपण वर्णन केलं होतं. काय होतं त्या नगरीचं नाव? काशी. मग भगवान शिव जर काशीला वास्तव्य करत होते तर ते कैलासात राहायला का गेले? प्रश्न निर्माण झाला ना? प्रश्न निर्माण झाला पाहिजे. कथा ऐकत असताना मनात प्रश्न निर्माण झाला पाहिजे. कथा कीर्तन श्रवण करत असताना मनामध्ये प्रश्न निर्माण झाले पाहिजे. प्रश्न प्रत्येकाच्याच मनात निर्माण होतात, पण आपल्या मनात जे प्रश्न निर्माण होतात ना, त्या प्रश्नाला काही तथ्य नाही. बरेच लोक माझ्याकडे पण येतात आणि मला प्रश्न करतात, पण प्रश्न असे करतात की ते प्रश्न ऐकल्यावर मीच टेन्शनमध्ये येऊन जाते. काही लोक काही प्रश्न करतात. प्रश्न लोकांचे, तुम्हाला सासू आहे का, तुम्हाला सासरा आहे का, तुम्हाला किती जाव आहे, तुम्हाला किती भासरे आहे, तुमच्या घरी किती लोक आहे, बरं लोक आहे तर ते करतात काय, तुमचे मिस्टर काय करतात. अरे दुसरं काही विचारा अध्यात्मातलं. मुलगी आहे तर तुम्हाला एकच मुलगी आहे का? हा जीव संसारिक आहे महाराज, स्वतःही संसारात गुरफटतो ना, आमच्याकडूनही संसारिक गोष्टींचीच अपेक्षा करायला लागतो. बघा, प्रश्न माणसाला पडले पाहिजे, परंतु या संसाराच्या व्यतिरिक्त पडले पाहिजे, कारण आपण सत्संगामध्ये आलोय की नाही, प्रश्न सत्संगाविषयी आपल्याला पडले पाहिजे. हा संसार तर आहेच महाराज, या संसारातलं घुसळण अजूनही चाललेलं आहे. पूर्वी घुसळण चालायचं घराघरामध्ये, ते अजूनही चाललेलं आहे. फक्त फरक एवढा झालेला आहे की पहिले ताकाचं घुसळण चालायचं, आता या ठिकाणी दैन्य दुःखाचं घुसळण चाललेलं आहे. ताक घुसळा घुसळा मायाबाई दाणे दड, तोंडावर ठेव हसू लपवून सारे वड. ताक घुसळा घुसळा दरमास भड भड, तुझ नशीब नशीब चार दिसांची मळमळ. ताक घुसळा घुसळा येवो लोनियाचे वड. तोंडावर ठेव हसू, लपवून सारे वड. टाक घुसड घुसड, साऱ्या घराला विसड. तुझ्या मायेन मायेन दिव्यासारखी उजड. हे घुसळण तर अजून चाललंच आहे महाराज. रोज स्त्री सकाळी उठल्यानंतर तिचं घुसळण चाललेलं आहे या संसाराकरिता. ती स्वतःसाठी जगणं विसरूनच गेलेली आहे. रात्री झोपताना स्वप्न जरी तिला पडलं ना, स्वप्नातही तिला एकच स्वप्न पडतं की उद्या सकाळी टिफिनवर भाजी काय बनवायची. बरोबर आहे ना? सकाळी सकाळी मुलं शाळेत जाणार आहे, मिस्टर ड्युटीवर जाणार आहे, सकाळी उठून आपल्याला पटापट कामाला लागायचं. एक दिवस एक मुलगी लग्न करून एका परक्या घरी जाते आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तिचं घुसळण चालू होतं. आणि एक दिवस ज्या परक्या घरी गेलेली मुलगी आहे ना, ती काहीच दिवसात लोकांना सांगते, माझं घर आहे बरं. तुझ्या मायेन मायेन दिव्यासारखी उजड. परक्यांच्या घरून आलेली मुलगी सासू सासऱ्यांना आपलंसं करून घेते, घरातल्या लोकांना आपलंसं करून घेते, त्या घराला एवढी घरपण त्या ठिकाणी देते, एवढं त्या घरासाठी त्या ठिकाणी झटते की तिच्या मायेनं ते घर गोकुळासारखं सुंदर दिसायला लागतं. त्यालाच म्हणतात तुझ्या मायेन मायेन दिव्यासारखी उजड. एका पुरुषाच्या लग्नाला कितीही वर्ष झाले ना, तो पुरुष आपल्या सासू सासऱ्यांना आपले मायबाप कधीच मानत नाही. एका मुलाच्या लग्नाला कितीही वर्ष होऊ द्या, तो आपल्या सासूरवाडीला माझं घर कधीच म्हणणार नाही. ती ताकद फक्त आम्हाला दिली आहे देवाने. लग्न झाल्यावर दुसऱ्याच दिवशी म्हणते माझं घर आहे बरं. त्या सासू सासऱ्यांना मायबाप त्या ठिकाणी मानायला लागते. म्हणून हे घुसळण संसाराचं आमचं चाललेलं आहे. प्रश्न पडले पाहिजे आपल्याला. हा संसार तर असाच चालणार आहे, हा कधीही न संपणार आहे.
मरेपर्यंत संपत नाही त्याचं नाव आहे संसार. मेलं तरी संपत नाही त्याचं नाव आहे संसार. आणि ठरवलं ना तर मरण्याच्या अगोदर अपूर्ण सुद्धा राहत नाही, त्याचं नाव आहे परमार्थ. घर किती मोठं बांधा तुम्ही, लोक म्हणतील घर चांगलं झालं पण इथे सोफा सेट पाहिजे होता, इथे एक मोठा कलर टीव्ही पाहिजे होता, इथे एसी पाहिजे होता. संसार कधीच पूर्ण होणार नाही.